महाड प्रदूषण प्रकरणी एकशे सहा कंपन्यांना नोटिसा, अहवाल सादर करण्याचं केलं आवाहन. महाड औद्योगिक क्षेत्रातील टेमघर नाल्यावाटे काळ व सावित्री नदीत सोडणाऱ्या केमिकलयुक्त सांडपाण्यामुळे या दोन्ही नद्या प्रदूषित झाल्यात. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसात सावित्री नदीपात्रात तीन वेळा झालेल्या जलप्रदूषणानं महाड शहरासह परिसरातील नागरिकांना झालेल्या रात्रीच्या वायू प्रदूषणासंदर्भात महाड औद्योगिक वसाहतीमधील एकशे सहा कंपन्यांना वॉर्निंग नोटीस बजावल्याची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या महाड विभागाचे अधिकारी ईश्वर हरिप्रसाद ठाकरे यांनी दिली. यातील काही कंपन्यांमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या सांडपाण्याचं सॅम्पलिंग घेण्यात आलंय. यापैकी काही कंपन्यांनी आपला खुलासा पाठवलाय. जोपर्यंत आपण या ठिकाणी कर्तव्यावर आहोत तोपर्यंत जर हवा व पाणी प्रदूषणाचा प्रकार निदर्शनास झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा ईश्वर ठाकरे यांनी दिलाय. मागील सुमारे एक दोन महिन्यापासून सावित्री नदीपात्रात झालेल्या मुसळधार पावसाचा फायदा घेत काही कंपन्यांकडून रासायनिक सांडपाणी नदीपात्रात सोडण्यात आलं होतं. त्यामुळे टेमघर नाल्यासह परिसरातील अनेक ठिकाणी परिसरातील पाण्याची ठिकाणी रंगीत झाल्याच्या तक्रारी स्थानिक जनतेकडून करण्यात आल्या. महाड औद्योगिक क्षेत्रात असलेल्या कंपन्यांपैकी लाल संसर्ग, हवा व पाणी प्रदूषणास जबाबदार असलेल्या एकशे सहा कंपन्यांना प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून नोटीस बजावून त्यांच्याकडून अहवाल मागवण्यात आलेला होता. यामध्ये कोप्रॉन research laboratories limited, Duplon Ind, Sequent scientific limited, Pidilite Indo Amine limited, Astec life sciences, Olon Asteroid Apte या ऑर्गॅनिक आदी कंपन्यांचा समावेश आहे. कंपन्यांना देण्यात आलेल्या नोटिसांसंदर्भात त्यांच्याकडून अहवाल मागवण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. सावित्री बचाव समिती व संबंधित नगर नागरिकांकडून करण्यात आलेल्या या तक्रारीची गंभीर दखल घेऊन महाड उत्पादक संघटन चालवण्यात येणाऱ्या सीटीपीमध्येही याबाबत आपण चर्चा केल्याची माहिती दिली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.